Is equal to इथं सगळं तारुण्य, गजरा, सुगंध, शब्द असलं भरगच्च आहे की चार ओळी सांगाव्यात त्या आहे हे वाचावं असा संभ्रम खरं तर निर्माण झाला होता. बऱ्याचदा मी म्हणते की कवितांचा काही हट्टाच असतो, खूप काही आशय मांडण्याचा, आणि आपण सगळ्या इतक्या वेल एज्युकेटेड आहोत की आपल्याला ते कळत जातं, बरोबर आहे की नाही? पण काही कविता अगदी शब्दा शब्दातनं लय निर्माण करतात, फार काही हट्टास करून सांगत नाहीत आशय आणि भावतात मनाला. म्हणजे थोडक्यात माझं एक नेहमीचं वाक्य असतं की मी आत्मानंदासाठी म्हणते, माझा आनंद फार महत्वाचा आहे आणि साहजिकच जर तो तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर दुप्पटच आनंदाचं कारण होतं ते, म्हणजे वाचन असेल किंवा कविता असतील. आणखी असं दुसरं की आत्माविष्कार म्हणजे कविता असं म्हटलं जातं, मग ती स्वतःची असू दे किंवा इतर कवींची असू दे. अगदी माधव जुलियन पासून आरती प्रभू असतील, ग्रेस असतील, समग्र बाबा बोरकर असतील, केशवसुत असतील, प्रचंड कविता आहेत की आजन्म नव्हे सात जन्म जरी आपण घेतले तरी त्या कविता आपल्याला तेवढ्या वाचून होणार नाही. पण असंच वाचत असताना मला एक साधी सोपी, अगदी तुम्हाला कुणाला ते नाव पण माहित नसेल, प्रतिभा साबळे नावाची एक सुंदर कवयित्री आहे आपल्यासारखीच, म्हणजे असं काही सगळ्या पुरस्कारांनी तिला सन्मानित वगैरे केले असंही काही नाही. तर तिची कविता जेव्हा वाचनात आली, पहिल्या चार ओळी मी वाचल्या आणि ती इतकी सलग सुंदर होती की कवितेचं नाव आहे बाई, स्त्री मी म्हणणार नाही बाई, तसंही अकालनीय गूढच आहे ते, पण कोणतीही सौंदर्य स्थळ त्याच्यामध्ये यमक वगैरे काही न शोधता ती कविता वाचत असताना कसली भारी वाटते बघा. बाई बोराटीचा काटा, बाई बोराटीचा काटा, बाई मौनाचा बोभाटा, रात्र गर्भार स्वप्नांच्या, बाई वांझोट्या वाटा. बाई बोराटीचा काटा, बाई मौनाचा बोभाटा, रात्र गर्भार स्वप्नांच्या, बाई वांझोट्या वाटा. बाई लावण्याची खाई, बाई लावण्याची खाई, बाई अंधाराची ग्वाही, दिस येता समेवर, बाई पहाट उंदीर, बाई शेजेचा अंगार, बाई शेजेचा अंगार, बाई डोळ्यांचा शृंगार, भावनांच्या भुकेसाठी बाई जीवाचा आधार, बाई सृजनांचे मूळ, बाई सृजनांचे मूळ, बाई जाणीवीचे कुळ, मातीतल्या हुंकाराचे बाई हिरवे पाऊल, बाई द्वंद्वाचे माहेर, हे करू का ते करू, बाई द्वंद्वाचे माहेर, बाई मत्सराचे घर, संशयाच्या रोपट्याचे बाई पोसते उदर. जे तुमच्या मागे तर आहेच. हा, तुझी भारी का माझी भारी?
बाई चपळ चंचल, बाई चपळ चंचल, बाई अतृप्त ओंजळ, कसे गाठावे नभाला, बाई अज्ञाताचा तळ, बाई काळोखाचे रान, बाई काळोखाचे रान, बाई वेदनेचे वाण, तहाणीच्या कंठापाशी बाई राहते गहाण. कसली सुंदर ओळ आहे बघा. बाई उन्हात पाऊस, बाई उन्हात पाऊस, बाई श्वासांचा उरूस, धुंद ऋतूंच्या अंगणी, बाई प्राजक्ताची कूस. कूस सुद्धा किती सुंदर आहे प्राजक्ताची. बाई वळी व शितुडा, शिंतोडा प्रमाण भाषेमध्ये. बाई वळी व शितुडा, बाई बांधाचा उताडा. बांधाचा, जे शेतावरती बांध असतं त्याच्यावर म्हणजे आपोआप ते गवत उगवलेलं असतं, त्याला उताडा म्हणतात, म्हणजे कसंही ते पसरतं असा त्याचा अर्थ आहे. बाई वळी व शितुडा, बाई बांधाचा उताडा, कसे उसवावे ढग, बाई अशक्य गुताडा. बाई प्रणयाचे फुल, बाई प्रणयाचे फुल, बाई अत्तराची भूल, वादळाच्या स्पंदनाची, बाई चाणाक्षाचा मूल, बाई आर्जवाचा सूर, बाई आर्जवाचा सूर, बाई प्रेमाचा कापूर, सांध्यमग्न आयुष्याचे, बाई काजळी काहूर. काहूर सुद्धा कसा आहे, काजळी. बाई सूक्ष्म अतिखोल, बाई सूक्ष्म अतिखोल, बाई माधुर्याचा बोल, सांधणारा रांधणारा, बाई विश्वसंकुल, बाई संयमाचा पाट, बाई संयमाचा पाट, बाई माया घन दाट, संसाराच्या पदराचा बाई भरजरी काट, बाई अमृताची नशा, बाई अमृताची नशा, बाई औदर्याची भाषा. शेवट बघा, संस्काराच्या संस्कृतीने बाई उजळते रेषा. बाई अमृताची नशा, बाई औदर्याची भाषा, संस्काराच्या संस्कृतीने बाई उजळते रेषा. धन्यवाद.